सर्वप्रथम या प्रश्नाच्या अनुषंगाने मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांचं मनापासून अभिनंदन करतो की मुख्यमंत्री पदाची धुरा सांभाळल्यानंतर काही प्रकरणे जी त्यांच्या कानावर आली त्याचा त्यांनी योग्य प्रकारे तपास करून राज्याच्या प्रगतीसाठी आणि राज्याच्या हितासाठी अतिशय चांगले निर्णय घेतले, त्याबद्दल ह्या खात्याचा मंत्री म्हणून मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, राष्ट्रीय महामंडळाच्या ताफ्यातून बसेसची संख्या दिवसेंदिवस कमी होत चालल्याने जी बसेस आपल्याकडे आहेत त्या राज्याच्या लोकसंख्येच्या दृष्टिकोनातून फार कमी आहेत, कारण तेरा कोटी लोकसंख्येला फक्त चौदा हजार तीनशे बसेस आपल्याकडे उपलब्ध होत्या आणि राज्याची आर्थिक परिस्थिती आणि महामंडळाची आर्थिक परिस्थितीचा जर विचार केला तर नवीन बसेस घेणे परवडणारे नसल्याकारणानं काही बसेस ज्या आहेत त्या भाडेतत्वावर घेण्याचा निर्णय महामंडळाने घेतला होता आणि त्यामुळे काही निविदा प्रक्रिया राबवली होती. त्या निविदा प्रक्रियेच्या अनुषंगानं जिल्ह्या जिल्ह्यामध्ये बसेस देण्याचं निश्चित करण्यात आलं, परंतु जर बसेसचे चांगले ठेकेदार आपल्याकडे यायला हवे हा दृष्टिकोन विचार विचारात घेऊन तत्कालीन आमच्या अधिकाऱ्यांनी किंवा मंडळाने असं ठरवलं की क्लस्टर निर्माण करायचे, जेणेकरून मुंबई पुणे प्रदेशचा एक क्लस्टर, त्यामध्ये चारशे पन्नास बसेस येतील, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगरचा एक बस क्लस्टर ज्यामध्ये चारशे तीस बसेस येतील आणि नागपूर अमरावतीचा एक क्लस्टर, अशा पद्धतीने चारशे तीस बसेस अशा पद्धतीने तेराशे बसेस घेण्याचा भाड्यानं घेण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यात Messrs City Lifeline Travels Private Limited, Messrs Travel Line Mobility India Private Limited, Messrs Antony Road Transport Solution यांची एक निविदा आली होती, City Lifeline Travels Private Limited यांची निविदा निविदा आली होती. अशा पद्धतीनं जवळजवळ नऊ निविदाकारांनी त्यामध्ये सहभाग घेतला होता. त्या नऊ निविदाकारांनी सहभाग घेतल्यानंतर त्यांनी जे रेट कोट केले होते ते सिटी लाईफलाईन ह्या कंपनीनं एक्केचाळीस पॉईंट बावीस, Messrs Travel Time Mobility India Private Limited यांनी चाळीस पॉईंट ट्वेंटी वीस, Messrs Antony Road Transport Solution ह्या कंपनीनं एकोणचाळीस पॉईंट नव्याण्णव अशा पद्धतीनं ज्या रेट कोट केल्यानंतर मंडळाच्या असं लक्षात आलं की हे रेट जास्त आहेत, म्हणून त्यांनी निगोशिएशन केलं आणि निगोशिएशन केल्यानंतर त्यांनी काही सुधारित देकार दिले. त्यामध्ये City Lifeline Travel Private लिमिटेडने सदतीस पॉईंट चौवेचाळीस, नाशिक मुंबई पुणे प्रदेशसाठी, नाशिक आणि संभाजीनगरसाठी छत्तीस पॉईंट सदतीस Travel Time Mobility India Private लिमिटेडने आणि नागपूर अमरावतीसाठी अँटनी रोड ट्रान्सपोर्ट सोल्युशन या कंपनीनं छत्तीस पॉईंट एक अशा पद्धतीनं ते रेट निगोशिएशन केल्यानंतर ते रेट सुद्धा जास्त आहेत असं आमच्या मंडळाच्या लक्षात आल्यानंतर परत एकदा त्यांना जर निगोशिएशन आमच्या रेटला होत नसेल तर आपल्याला ही निविदा रिकॉल करावी लागेल अशा पद्धतीची भूमिका घेतली आणि त्यानंतर परत मंडळाच्या माध्यमातून त्या निविदाकारांनी पत्र दिलं की अजूनही आम्ही आम्ही निगोशिएशनची आमची तयारी आहे. कारण प्रत्येक शासनाची जी मोठी मंडळं असतात किंवा मोठ्या संस्था असतात त्यामध्ये काही कन्सल्टंट असतात, त्या कन्सल्टंटशी चर्चा करून या पण प्रकरणामध्ये केपीएमजी नावाची एक कन्सल्टंट कंपनी होती, त्या कन्सल्टंट कंपनीला आम्ही त्या ठिकाणी विचारणा केली आणि केपीएमजीने काही सुधारित दर दिले. त्या सुधारित दरानुसार कन्सल्टंटनी जे सुधारित दर दिले ते पस्तीस पॉईंट नाईन अशा पद्धतीचे ते दर होते. आणि त्यानंतर परत निगोशिएशनला जेव्हा त्या ठेकेदारांना बोलावलं आणि कन्सल्टंटनी आम्हाला जो अभिप्राय दिला होता त्यामध्ये सुद्धा अजून काही आपल्याला निगोशिएशन करता येतं का असं आमच्या मंडळानं आणि अधिकाऱ्याने जेव्हा सांगितलं तेव्हा त्यामध्येही त्यांनी अजून थोड्या प्रमाणात दर निगोशिएशन केले आणि चौतीस पॉईंट नाईन हा दर त्यावेळेस निश्चित करण्यात आला. परंतु तरी सुद्धा ह्या प्रकरणामध्ये राज्याचं नुकसान होत आहे, आर्थिक नुकसान होत आहे, मंडळाचं नुकसान होत आहे, म्हणून त्यावेळेस काही निर्णय घेण्यात आला नाही. आणि मग ताबडतोब मुख्यमंत्र्यांकडे ह्या प्रकरण हे प्रकरण ज्यावेळेस गेलं त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी स्वतः हस्तक्षेप केला आणि हस्तक्षेप केल्यानंतर एक समिती नेमली गेली आमच्या प्रधान सचिव परिवहनच्या अध्यक्षतेखाली आणि त्या सचिवांनी प्रधान सचिवांनी जो आम्हाला अहवाल दिला मुख्यमंत्र्यांना त्या अहवालाच्या नुसार ही निविदा प्रक्रिया पूर्णपणे रद्द केली आणि रद्द करून शासनाचं जे नुकसान भविष्यामध्ये कन्सल्टंटच्या सांगण्यानुसार होणार होतं ते शासनाचं नुकसान माननीय मुख्यमंत्र्यांनी थांबवलं आणि ह्यापुढे हा व्यवहार पूर्णतः रद्द करण्यात आला. अध्यक्ष.